राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ जयंती निमित्ताने अधिकृत स्टॉक पॉइंट शुभारंभ व जाहीर व्याख्यान कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता धुळे शहरातील राजेश्वर नगर एकविरा हायस्कूलजवळ सुमकेश अपार्टमेंट या ठिकाणी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांचे जयंतीचे औचित्य साधून अधिकृत स्टॉक पॉइंट शुभारंभ व जाहीर व्याख्यान कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. तर ज्यात प्रामुख्याने स्वयंरोजगार निर्मिती उपक्रम या ठिकाणी राबविण्यात येत असून ऑनलाईन व्यवसाय प्रशिक्षण देखील या ठिकाणी उपलब्ध करण्यात आले आहे. www.shivkranti.com स्वयंरोजगार निर्मिती उपक्रम व ऑनलाईन व्यवसाय प्रशिक्षण योजनेअंतर्गत या ठिकाणी वेबसाईट धुळे अधिकृत स्टॉक पॉइंटचा शुभारंभ उद्घाटन शुभारंभ छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचे वंशज माजी आमदार श्रीमंत बाबासाहेब राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते सदर उद्घाटन शुभारंभ करण्यात आला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी शिवव्याख्याते म्हणून शिवश्री इंजिनियर गजानन सुरेखा दिलीप बदाने दुसाने यांच्या वाणीतून या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे व्याख्यान या ठिकाणी संपन्न झाले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून शिवक्रांती उद्योग समूहाचे शिवश्री अनिल पाटील संस्थापक अध्यक्ष, डेव्हलपमेंट हेडचे शिवश्री जगदीशजी निकम सर व संचालक शिवश्री कैलास बोरसे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा संचालक हेमंतभाऊ भडक तसेच मनोज लगडे, सुनील टांगे, हिरालाल बोरसे, नंदुभाऊ अहिरराव, अशोक जाधव, दीपक नांद्रे, धनश्री भडक, नंदा लगडे, हनी लुल्ला, संदीप लगडे, राजूभाऊ यादव, रुपेश जाधव या सर्व पदाधिकाऱ्यांच्या अथक प्रयत्नातून सदर या शिवक्रांती स्वयंरोजगार निर्मिती उपक्रम व ऑनलाईन व्यवसाय प्रशिक्षणाचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला. तर या कार्यक्रमासाठी सर्व संचालक यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व सकल मराठा समाज बांधव, संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी तसेच स्थानिक नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या धुळे शहरात जिल्ह्यात शिवक्रांती करण्यासाठी या शिवक्रांतीच्या उद्योग समूहाबरोबर घरी बसल्या उद्योग व्यवसाय करून हजारो रुपये आपण उत्पन्न मिळवू शकतात. त्यासाठी आपण शिवक्रांती उद्योग समूहाशी संपर्क साधावा असे देखील आवाहन या कार्यक्रमाप्रसंगी करण्यात आले. तर शिवक्रांती उद्योग समूहाचे सदस्य होण्यासाठी संपर्क साधून आपल्या गावात शहरात स्टॉकिस्ट होण्याची संधी या ठिकाणी हेमंत बडग यांनी उपलब्ध करून दिली आहे. तर ज्या कार्यकर्त्यांना व 18 पगड जातीतील 12 बलुतेदार यांनी या शिवक्रांती उद्योग समूहात सहभागी होण्यासाठी संपर्क साधावा असे देखील आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर सदर शिवक्रांती उद्योग समूह राजेश्वर नगर प्लॉट नंबर 4 देवपूर धुळे या कार्यालयाशी संपर्क साधावा असे देखील आवाहन या ठिकाणी करण्यात आले.
त्याची जहरी चाल ओळखा, त्याच्या मेंदूतलं विष ओळखा, त्याच्या विचारातलं विष ओळखा. विंचू जरी देवाऱ्यावरी आला, देव पूजा न आवडे त्याला, तिथे पैजाळाचे काम अधमाशी तो अधम. समजा महादेवाच्या पिंडीवर एखादा विंचू आला आणि त्या विंचवाची आपण महादेवाच्या पिंडीसोबत पूजा केली तर त्या विंचवाला चालणार आहे का? तर नाही. त्याला नाही माहिती की आपली इथं पूजा केली झालेली आहे, तो आपल्याला जहरी डांगीच देऊ शकतो. तसाच एखादा शत्रू आलेला आहे, तो शत्रू ओळखा आणि त्याला तत्पर ओळखल्यानंतर त्याची सजा, त्याच्यावर शिक्षा करा, त्याच्यावर अंमल करा. हे तुकाराम महाराजांचे विचार शिवाजी महाराजांनी आत्मसात केले. ती त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी, आता आला गाव डाव आमचा माय बाप देव, काय त्रिभुवनी पळ अंग्यामुच्या सकळ, तुका म्हणे सत्ता अवघी अमुचीचा आता. का लिहावं असं वाटलं, का अभंग सांगावं असं वाटलं तुकाराम महाराजांना? ती त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी, आता आला गाव डाव आमचा माय बाप देव, काय त्रिभुवनी बळ अंगी अमुच्या सकळ, तुका म्हणे सत्ता अवघी अमुचीच आता. कारण 350 वर्षापूर्वी एका शेतकऱ्याच्या गरीब शेतकऱ्याच्या पोरीला एका रांजाच्या पाटलानं उचलून नेली आणि तिला भोगली, तिच्यावर अत्याचार केले, तिच्यावर बदअमल केला. आजच्या भाषेत सांगायचं झाल्यास तर तिच्यावर बलात्कार केला. एका गरीब शेतकऱ्याच्या तरणाट्या पोरीला भर दिवसा सर्व लोकांच्या समोर एक रांजाचा वतनदार पाटील येतो आणि तिला उचलतो, तिला भोगतो, तरी गावातलं कुणीच जवळ येत नाही. काय येत नाही? हा कधी विचार आपण इतिहासाच्या पानांमध्ये पाहिला आहे का? गावातलं कुणी जवळ येत नाही.
या विचारांनी. आणि आपल्या माती झालेल्या जगण्यापेक्षा मरण बरं म्हणून पोरीनं जीव दिला. सारा गाव हळहळला, पण गाव मात्र मुकाच राहिला. ज्या तळ हाताच्या पोटाप्रमाणे पोरीला जपलं, लहानाचं मोठं केलं, ती पोरगी तिचं प्रेत अंगणात पडून होतं. आणि तो बाप कसा कसा रडतोय, ये पोरी उठ ना, ये पोरी उठ ना, यो पाय तुझा बाप तुझ्या समोर आलाय, तुझ्या बा आलेला आहे, पोरी उठ. पण बोलून काही उपयोग नव्हता. आणि तो गैवरलेला बाप त्या दुःखाच्या शब्दातून म्हणतो, या गाव गोळा झालेल्या गर्दीतून, अरे देवा, कोण्या जन्माचं पाप केलं म्हणून आधीच माझ्या पायाला, काय कोण्या जन्माचं पाप केलं म्हणून आज दिवस माझ्या पायाला. या गाव गोळा झालेल्या गर्दीतून कोणीही मायकालाल माझ्या समोर आला नाही आणि माझ्या मुलीला वाचवलं नाही. काय कोण्या जन्माचं पाप केलं रे देवा मी. आणि ते आपल्या मेल्या पोरीला आपल्या खांद्यावर उचललं आणि मासाहेब जिजाऊंच्या वाड्याकडे चाल केली. कारण त्याला माहित होतं अख्ख्या अख्ख्या दख्खनमध्ये, अख्ख्या अख्ख्या महाराष्ट्रात त्याला एकच आशेचा किरण दिसत होता, तो फक्त मासाहेब जिजाऊंचा वाडा. आणि मासाहेबांच्या वाड्यात गेला आणि मासाहेबांना विचारू लागला, मासाहेब, मासाहेब मला न्याय द्या, मासाहेब मला न्याय द्या. त्या रांझाच्या वतनदार पाटलानं माझ्या मुलीवर अत्याचार केला, मासाहेब मला न्याय द्या. आणि मासाहेब समोर आल्या आणि मासाहेबांनी 12 वर्षाच्या छत्रपती शिवरायांना बोलावणं केलं. शिवबा, तुमच्या राज्यात स्त्री सुरक्षित नाही शिवबा, याच्यावर काय कारवाई करणार? आणि शिवबा आले आणि शिवबांनी सैनिकांना आदेश दिला, जा जा त्या रांजेगावच्या वतनदार पाटलाला घेऊन या. सैनिक गेले आणि रांजेगावच्या वतनदार पाटलाला घेऊन आले. रांजेगावचा वतनदार पाटील समोर उभा आहे आणि शिवबा म्हणतायत, अरे रांजाचा वतनदार पाटला, स्त्री म्हणजे मराठा बहुजनांच्या मंदिरातली देवता रे, तिच्या पदराला हात लावणाऱ्याची गई कसली? अरे स्त्री म्हणजे मराठा बहुजनांच्या मंदिरातली देवता रे, तिच्या पदराला हात लावणाऱ्यांची गय कसली? याला आत्ताच गावाच्या चौकात घ्या, याचे दोन्ही हात कोपऱ्यापासून चाटा, याची संपूर्ण संपत्ती जप्त करावी, त्यातील अर्धी संपत्ती ही अन्यायग्रस्ती मुलीच्या बापाला द्यावी आणि अर्धी संपत्ती ही स्वराज्य रक्षणासाठी वापरावी आणि हा न्याय निवाडा साऱ्या राज्यात जाहीर करावा, साऱ्या राज्यात जाहीर करावा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या दिवशी शिवक्रांती उद्योग समूहाचं उद्घाटन धुळ्याचे माजी आमदार राजवर्धनजी कदम बांडे बाबासाहेब छत्रपती वंशाचे छत्रपती शाहू महाराज वंशाचे आमचे नेते यांच्या हस्ते आज या शिवक्रांती उद्योग समूहाचं धुळे येथे राजेश्वर नगर येथे उद्घाटन झाले आहे. तसेच या शिवक्रांती उद्योगातून समाजातील सामान्य घटकापर्यंत याचा प्रसार आणि प्रचार करायचं ठरवलं आहे. तसेच नवीन शिवक्रांती संदर्भात जे जे काही उपक्रम राबवले जातील ते समाजासमोर आम्ही घेऊन जाणार आहोत. यामध्ये सामान्य पासून मोठ्या उद्योगापर्यंत जशी संकल्पना राबवण्यात येते तशी आम्ही या ठिकाणी शिवक्रांतीमार्फत प्रत्येक युवकांना उद्योग, घरबसल्या उद्योग देण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत आणि ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी नोंदणी होणार आहे आणि जास्तीत जास्त लोकांना याचा सहभाग नोंदवून आपण समाजामध्ये एक क्रांतिकारक उद्योग देण्याचा प्रयत्न करणार आहे. शिवक्रांतीमध्ये प्रशिक्षणाचा सुद्धा एक भाग म्हणून आम्ही विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच समाजामध्ये आतापर्यंत बऱ्याच लोकांना ऑनलाईन उद्योग कसा असतो किंवा तो कसा प्राप्त केला जातो या संदर्भात सुद्धा एक प्रशिक्षण या ठिकाणी आम्ही देणार आहोत. आणि समाजातल्या विविध जे काही मान्यवरांच्या ऐतिहासिक मूर्ती आहेत, देवदेवतांच्या मूर्ती आहेत, त्या सुद्धा आम्ही सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं अल्प किमतीमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी आज हा धुळे शहरामध्ये स्टॉक पॉइंट म्हणून उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि या उद्घाटनानिमित्त समाजातील अनेक मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला चांगलं प्रोत्साहन दिलेलं आहे, तसेच शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत. आणि या स्टॉक पॉइंटचे प्रमुख हेमंत भडक आणि आम्ही सगळे सहकारी या ठिकाणी आज उपस्थित आहोत. तसेच हा कार्यक्रम आम्ही आता या ठिकाणी सुरू केलेला आहे. तसेच धुळ्यामध्ये इतर ठिकाणी सुद्धा हा लवकरच प्रसारित करण्यात येईल आणि तालुका स्तरावर सुद्धा यांचे फ्रँचायझी देण्याचं उद्दिष्ट समोर ठेवून आजचा शिवक्रांतीचा उद्योग आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.